डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे उलटा न्याय. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चार जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भारत नावाच्या निधर्मी देशामध्ये निधर्मी लोकांनाच देशद्रोही, धर्मद्रोही, धर्मभ्रष्ट म्हटलं जातं. याच हाच उलटा न्याय उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उलटा न्याय. संविधानावर चालणाऱ्या देशात सगळे कसे उलटे होऊ लागले. संविधानावर चालणाऱ्या देशात सगळे कसे उलटे होऊ लागले. संविधान मानणाऱ्या लोकांनाच धर्मभ्रष्ट म्हटले जाऊ लागले. संविधान मानणाऱ्या लोकांनाच धर्मविरोधी म्हटले जाऊ लागले. धर्मविरोधी म्हटले जाऊ लागले. अत्यंत दुर्दैवी सत्य पुन्हा एकदा, संविधानावर चालणाऱ्या देशात संविधानावर चालणाऱ्या देशात सगळे कसे उलटे होऊ लागले. संविधानावर चालणाऱ्या देशात सगळे कसे उलटे होऊ लागले. संविधान मानणाऱ्या लोकांनाच धर्मविरोधी म्हटले जाऊ लागले. संविधान मानणाऱ्या लोकांनाच धर्मविरोधी म्हटले जाऊ लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, भारत निधर्मी असला तरी, भारत निधर्मी असला तरी इथले निधर्मी लोक चालत नाहीत. भारत निधर्मी असला तरी इथे निधर्मी लोक चालत नाहीत, तरी बरे धार्मिक दांभिकता दिसूनही, तरी बरे धार्मिक दांभिकता दिसूनही खूप लोक त्याविरुद्ध बोलत नाहीत. खूप लोक त्याविरुद्ध बोलत नाहीत, कारण धर्मभ्रष्ट म्हटलं जातं. पुन्हा एकदा दुसरं कडवं, भारत निधर्मी असला तरी, भारत निधर्मी असला तरी इथे निधर्मी लोक चालत नाहीत.
भारत निधर्मी असला तरी इथे निधर्मी लोक चालत नाहीत, तरी बरे धार्मिक दांभिकता दिसूनही खूप लोक त्याविरुद्ध बोलत नाहीत, तरी बरे धार्मिक दांभिकता दिसूनही खूप लोक त्याविरुद्ध बोलत नाहीत, खूप लोक त्याविरुद्ध बोलत नाहीत. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, संविधान पूजकांनाच इथे शिव्या शाप आणि दूषण आहे. संविधान पूजकांनाच इथे शिव्या शाप आणि दूषण आहे. जे शिव्या शाप आणि दूषण देतात त्यांचे तर जन्मजात शोषण आहे. जे शिव्या शाप आणि दूषण देतात त्यांचे तर जन्मजात शोषण आहे, त्यांचे तर जन्मजात शोषण आहे. कारण ते आंधळे आहेत, ते अंधभक्त आहेत, त्यांना आपलं शोषण झालेलं कळत नाही, आपल्याचा कुणीतरी वापर करून घेतोय या जाणीव सुद्धा त्यांना नसते आणि मग ते निधर्मी लोकांवरती कोरडे ओढू लागतात, त्यांना धर्म भ्रष्ट म्हणतात. हेच सांगणार हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. संविधान पूजकांनाच इथे शिव्या शाप आणि दूषण आहे. संविधान पूजकांनाच इथे शिव्या शाप आणि दूषण आहे. जे शिव्या शाप आणि दूषण देतात त्यांचे तर जन्मजात शोषण आहे. जे शिव्या शाप आणि दूषण देतात त्यांचे तर जन्मजात शोषण आहे, त्यांचे तर जन्मजात शोषण आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उलटा न्याय.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.